प्रभाग क्रमांक 6 आणि 7च्या उमेदवारांचा प्रचार या ठिकाणी आज सर्व जनतेला किंवा इथल्या राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भेटून आव्हान केले आणि त्यातून खूप चांगला प्रतिसाद इथल्या मायबाप जनतेचा आम्हाला पाहायला मिळाला आहे. बाहेरही काही मतदार असतील किंवा आपले इथे राहणारे आहेत त्यांनाही प्रत्येकाला जाऊन भेटावं असं आव्हान केलंय. राहिलेले अवघे 4-5 दिवस प्रचाराचे राहिलेत, चांगला प्रतिसाद मिळतोय, खूप आनंद आहे.
लोणावळ्यामध्ये सर्वाधिक लक्ष असलेलं दिसतंय. सांगता सभा लोणावळ्यात होणार की तळेगावात होणार?
असं काय नाही, आता लोणावळाकरांनी ठरवलंय काय करायचं, त्यामुळे आता लोणावळ्यात कसली सभा घ्यायची मला आवश्यकता वाटत नाही. ही निवडणूकच लोणावळाकरांनी विकास कामांच्या करता सुनील शेळकेच्या हातात एक वेळ आपण नगरपालिकेचा कारभार द्यायचा आहे ही इच्छा किंवा त्यांनी एक अपेक्षा जपून माझ्याकडे आज पाहतायत. मी नक्कीच लोणावळाकरांना देखील सांगतो, खूप चांगलं काम करून दाखवील, एक वेळ संधी द्या.
नाही, तरी पण अण्णा प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे.
प्रतिसाद हे पाहता गुलाल आपलाच उडेल का असं काय वाटतं?
सांगता सभा
ही जे प्रतिसाद आहे जनतेचा हे पाहून गुलाल आपलाच उडेल अशी आपल्याला आशा आहे.
त्याच्यात शंका असेल तर कारण काय? आता मी तुम्हाला सांगतो की मला विधानसभेला जो प्रतिसाद पाहायला मिळत होता त्यापेक्षा अधिकचा प्रतिसाद आज पाहायला मिळतोय. त्यामुळे लोणावळकर जनता एका अपेक्षेनं माझ्याकडे पाहते, मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करेल, आम्हाला विश्वास आहे.
ठीक. सांगता सभेचा प्रश्न अनुत्तरित आहे अण्णा. तळेगाव, लोणावळा की वडगाव, तुमची पसंती कुठं असेल?
सांगता सभा वगैरे काही करणार नाही. 3 तारखेला या जनतेचे ऋण व्यक्त करायला परत लोणावळा शहरात येईल.
ओके.